नमस्कार, Aarambh YouTube वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवी मुंबई येथील जुईनगरमधील स्वामींचा मठ. या मठात दर गुरुवारी स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी असते, परंतु तेथील स्वामी सेवा ट्रस्टतर्फे नियोजन अगदी उत्तम आणि शिस्तबद्ध केले जाते. चला तर मग अशा सुंदर मठाचे दर्शन घेऊया.
जुईनगर स्वामी समर्थ मठ हा नवी मुंबईतील जुईनगर स्टेशनपासून 10 ते 15 मिनिटांवर आहे. हा मठ म्हणजे माळरानावर फुललेले भक्तांचे नंदनवन आहे. या मठामध्ये दर गुरुवारी स्वामी भक्तांची मांदियाळी असते. हा मठ म्हणजे नवी मुंबईतील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या मठाचे संपूर्ण वातावरण हे भक्तिमय आणि चैतन्यरूपी असते. येथील श्री समर्थ स्वामी सेवा ट्रस्ट यांचे नियोजन उत्तम आणि योजनाबद्ध असते.
स्वामींचं नाम घ्यावं या उद्देशानं या ठिकाणी स्वामी समर्थांचा मठ स्थापन झाला. स्वामी समर्थांचा मठ बांधावा किंवा मठ करावा अशी मनामध्ये कधीच इच्छा नव्हती. फक्त या ठिकाणी स्वामी नामजप मला स्वतःला करता यावा, मला ध्यान करता यावा यासाठी एक छोटंसं रोपटं लावलेलं, त्या रोपट्याचं आज या ठिकाणी फार मोठं वटवृक्ष झालेलं आहे.
धार्मिक कार्याबरोबरच एक सामाजिक कार्य देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत असतं. सामाजिक कार्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील, त्याचबरोबर जे गोरगरीब असतील त्यांना काही मदतीचा हात असेल तर तोही या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना दिला जातो. त्याचबरोबर संपूर्ण धार्मिक उत्सव आणि सण आपल्या या श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टमध्ये साजरे केले जातात. गुरुपौर्णिमा असेल तर या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी जे विद्यार्थी 10वी 12वी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होतात त्यांचाही गुणगौरव सोहळा या ठिकाणी त्या धार्मिक कार्यामध्ये संपन्न होत असतो. त्यातून विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर धार्मिक कार्याचे देखील आवड निर्माण व्हावी आणि पुढची जी पिढी आहे सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सुजाण पिढी निर्माण व्हावी हाही आमचा या ठिकाणी एक उद्दिष्ट आहे. नवीन आलेला कोणताही भक्त या ठिकाणी जेव्हा नव्याने येतो तर प्रत्येकाच्या तोंडून एक महत्त्वाचं वाक्य असतं की या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी आम्हाला मिळते. पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे या जोपर्यंत आपण एखादी ट्रस्ट असेल, एखादी संस्था असेल, त्या ठिकाणी जर आपलेपणाने वागणारी, जर आपलेपणाची माणसं असतील तर त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी ऑटोमॅटिक क्रिएट होत असते.
या स्वामी मठात स्वामी दर्शनासाठी गुरुवारी प्रचंड गर्दी असते. सर्व स्वामी भक्त शांत मनोभावे स्वामींचे दर्शन घेतात. मठातील स्वामीमय वातावरण, स्वामी भक्त शांतपणे बसून स्वामींचे नामस्मरण करतात. भक्तांना या मठात प्रचंड अशी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि स्वामींच्या दर्शनाने समाधानही मिळते.
श्री स्वामी समर्थ. मी या मठामध्ये गेली 10-12 वर्षे येते आहे. इथली नियोजन, इथली व्यवस्था खूप चांगली आहे. इथे खरंच अक्कलकोट त्यांचे नंदनवन खुललेलं आहे. अक्कलकोट सारखा फील येतोय. प्रत्येक भक्ताला इथे आल्यानंतर काही ना काहीतरी अनुभव येतो. प्रत्येकाच्या जीवनात जे जे काही दुःख वगैरे असेल त्यांचं निवारण होतं. हा मठ खूप पवित्र आणि पावन आहे. इथे प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते आणि स्वामी प्रत्येकाला साथ देतात. त्यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहतात. हे प्रत्येकाला प्रत्येकाचा अनुभव येतो. आणि इथे असं आहे, स्वामी ज्यांना इथे मठात बोलवतात तेच इथे लोक येतात.
लास्ट वीकला आमच्या घरामध्ये एक छोटीशी घटना घडली होती. त्या घटनेने आम्ही खूप दुखवलो होतो की ॲक्च्युली माझ्या आईचा जो ऑक्सिजन आहे तो फार कमी आला होता 70 ते 78 टक्क्यावरती, कारण की सकाळच्या 7च्या टायमाला कोणताही डॉक्टर अवेलेबल होत नव्हता आणि आम्ही खूप घाबरलो होतो. आणि लकीली ते जे डॉक्टर आहेत ते त्यावेळेस अवेलेबल झाले. ते म्हटले की तुम्ही तुमच्या पेशंटला घेऊन या. मी माझ्या आईला त्यांच्याकडे घेऊन गेलो तर डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर मला बोलले की तुमच्या आईचा ऑक्सिजन फार कमी आहे, तर आपल्याकडे ऑक्सिजन नाही आहे मशीन, तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिटच करावं लागेल. पण मी डॉक्टरांना कशी तरी रिक्वेस्ट केली की प्लीज तुम्ही काहीतरी करा. तर डॉक्टर मला बोलले की ठीक आहे, मी तुझ्या आईची क्लिअर ट्रीटमेंट करतो, पण काय ना एकदा आपण ट्राय करूया, जर माझ्यानी जर काय झालं तर ठीक आहे, अदरवाईज मग तिला आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. सो डॉक्टरांनी ट्रीटमेंट चालू केली आणि एक तासाच्या आत तिचं जे ऑक्सिजन आहे ते 98%वरती गेलं. सो डॉक्टरांना मी खूप thank you बोललो की डॉक्टर प्लीज तुमच्यामुळे माझ्या आईची तब्येतीमध्ये सुधारणा आली. आणि काही वेळासाठी मी क्लिनिकच्या बाहेर गेलो, डॉक्टरांच्या पाठीवरती नाव होतं श्री स्वामी समर्थ क्लिनिक. हे बघून खरंच मला असं वाटलं की स्वामींनीच डॉक्टरांना पाठवलं का माझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी की काय, असं मला वाटलं. आणि मी क्लिनिकमध्ये गेलो आणि डॉक्टरांना मी विचारलं की डॉक्टर तुम्ही स्वामींचे भक्त का? तर डॉक्टर काय मला बोलले की हो, माझी आई स्वामींची खूप मोठी भक्त आहे आणि मी सुद्धा स्वामींचा खूप मोठा भक्त आहे. आणि त्याच कारणामुळे आम्ही माझ्या डॉक्टरांच्या क्लिनिकच्या पाठीवरती नाव दिलं श्री स्वामी समर्थ क्लिनिक. त्यामुळे मला असं वाटलं आणि माझ्या आईला असं वाटलं की स्वामी समर्थांनीच मला वाचवलं आणि त्या डॉक्टरांना स्वामी समर्थांनीच पाठवले का असं मला वाटलं.
स्वामींचे एवढे आमच्या पाठीशी उभे आहेत की आम्हाला ह्या जुईनगरपासून आम्हाला सुरुवात झाली स्वामींची. माझ्या नवऱ्याला, मला, आम्हाला घरातल्या सगळ्यांना स्वामींचा इतका अनुभव आला आहे की प्रत्यक्षाने जेव्हा आम्हाला उभे राहतात ते, आम्हाला एवढं माझ्या कुशी दुखत होतं, एवढ्या अंगाराने ते आमच्या उभे राहिलेत. आज माझी आई ही जागेवर पडली होती, तिच्या मणक्याचा प्रॉब्लेम होता, ती चालू शकणार नव्हती.
फक्त हा अंगारा आम्ही तिच्या अंगाला लावत होतो आणि फक्त स्वामींना सांगितलं तिला पायावर उभे करा. आज ती स्वतःच्या पायावर उभी आहे. हा आमच्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव आहे.
आम्ही इथे सीवूड्समध्ये राहतो आणि आम्ही मठात म्हणजे आम्हाला दादरच. तर त्याच्यानंतर आम्हाला कळलं की इथे नेरूळला आहे, तर आम्ही इथे येत गेलो आणि मग एक एक स्वामींचे एकदम प्रचिती येत गेली आम्हाला. आणि खूप टाईमपासून नोकरीमध्ये पण खूप मेहनत करत होती आणि त्याचं काय फळ भेटत नव्हतं आणि स्वामींवरती रुसली पण होती मी. तर त्यांनी त्याचं मला फळ दिलं, त्यांनी मदत केली आणि प्रमोशनही झालं. म्हणजे नक्कीच माझी मेहनत पण होती, पण स्वामींचा एक हात असल्यामुळे नोकरीमध्ये पण मला यश मिळालं.
आज जे मी काय आहे ते स्वामींमुळे. स्वामींच्या दारातून मी दोनदा मरण यातनेतून बाहेर आलेली आहे. स्वामींनी मला खूप असे साक्षात्कार दिलेत की मी ते विसरूच शकत नाही. स्वामींचं नाव घेतलंय की मला डायरेक्ट अंगावर शहारे उभे राहतात, डोळ्यात अश्रू आणि मनातून अशा अंगावर काटे येतात की स्वामी आहेत, माझ्या आजूबाजूला आहेत. स्वामी फक्त म्हणतात तू उभी राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी स्वामी मला कोणत्याही गोष्टीतून डगमगू देत नाही. चुकलं माकलं असेल तर सावरून घेतात. कोणत्या गोष्टीमध्ये मला कमी पडून देत नाही. माझ्या पुढे जीवनाला आधार देतात स्वामी. स्वामींमुळे खूप खूप असे माझ्या संसारामध्ये बदल झालेले आहेत की मी ते विसरू शकत नाही. कधी मी विचार पण केला नव्हता की असे मला स्वामींनी साक्षात्कार देऊन ते माझ्या आयुष्यात मला एखाद्या मडक्याला कसा आकार देतो तसा मला आकार देऊन स्वामींनी माझं आयुष्य गोल केलेलं आहे.
मला ज्यावेळेस बाळ होत नव्हतं त्यावेळेस मी स्वामींच्या शरणी येऊन त्यांना प्रार्थना केली की म्हणलं स्वामी मला बाळ नाही होत आहे. त्यामुळे मी त्यांना बोलली होती की पहिले मला मुलगीच झाली पाहिजे आणि स्वामींनी मला मुलगीच दिली. त्यामुळे त्यांचा मी जो हा नवस आहे तो अक्कलकोटला जाऊन फेडला आणि स्वामींमुळे माझी बरीचशी कामं मार्गी लागलेली आहेत.
माझ्या एका मैत्रिणीने ही स्वामी समर्थांची सेवा सांगितली. जेव्हा माझ्या मिस्टरांना हार्ट अटॅक आला होता तेव्हा माझा मुलगा जस्ट 1 वर्षाचाच होता. तेव्हापासून मी स्वामींच्या फक्त नामस्मरण करत होती. म्हणजे मी त्यांची सेवा करणं किंवा कुठले ग्रंथ वाचणं किंवा काही याच्यातलं मला काहीच अनुभव नव्हता. मला फक्त एवढंच सांगितलं होतं की श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणा. आणि ती आहे नाशिककडची आणि मी सोलापूरकडची. आता मी सोलापूरवरून नाशिकला तर नाही जाऊ शकत. मग नंतर मला तिने सांगितलं की अक्कलकोटचं नाव ऐकून आहे पण पूर्णपणे तिथपर्यंत कधीच गेले नव्हते. मग जेव्हा माझ्या मिस्टरांना व्यवस्थित वाटलं, सगळे त्यांचा रिपोर्ट सगळे नॉर्मल आहे, त्याच्यानंतर मी तिकडे गेले. त्याच्यानंतरच मला ही सेवेची गोडी लागली सगळी. आणि आज अशी वेळ आहे की माझा मुलगा आज स्वामी समर्थांच्या कृपेने फॉरेनला जाऊन त्याचं शिक्षण केलं आणि त्याचा विजा यायच्या आधी मी फक्त त्याला दर्शनाला घेऊन गेले होते की तुझा विजा येणार, तू चल. आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी मुंबईला पोचलो. तिसऱ्या दिवशी तो इंटरव्ह्यूला गेला. बॅक फ्रंट दोघांचा इंटरव्ह्यू कॅन्सल झाला, त्याचा इंटरव्ह्यू पास झाला. ही फक्त मला स्वामी समर्थांचीच कृपा आहे.
येथील स्वामींच्या आरतीला स्वामी भक्त आवर्जून येतात. यामुळे आरतीला प्रचंड गर्दी असते. स्वामींच्या आरतीने मठातील वातावरण स्वामीमय होते.
आरती झाल्यावर स्वामी सेवा ट्रस्टचे सचिव श्री प्रदीप पाटील सर हे मठातील स्वामी भक्तांना मार्गदर्शन असे विचार मांडतात आणि भक्तांना योग्य अशी दिशा दाखवितात.
आपण सेवा करत असताना जर आपल्या मनाला अहंकार जर शिवला तर त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. कधी कधी काही फळ आपल्याला लवकर मिळतं, काही फळ आपल्याला उशिराने मिळतं. इंतजार का फल मीठा होता है और खट्टा चाहिए तो अभी मिल जाएगा. आणि भगवंताच्या सेवेमध्ये कोणतंही फळ आपल्याला लगेच मिळत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न विचारला जातो की तुम्ही स्वामी समर्थांच्या मठात जातात, तिथे स्वामी समर्थांची कृपा आहे का, असाही प्रश्न विचारणारी माणसं आपल्याकडे असतात. मग ह्या सेवेमध्ये असताना बऱ्याच वेळेला आपल्याला आपल्या मनाला अहंकार शिवतो की ही सेवा मी करतो आणि माझ्याशिवाय ही सेवा कोणी करूच शकत नाही. असं काय नाही. मी तुम्हाला मागे पण त्या दिवशी सांगितलं की मी नाही जरी या ठिकाणी बोललो तर 3-4 गुरुवारनंतर कोणीतरी येईल असं या ठिकाणी भावपुष्प सांगतात ना, तर मी सांगतो कोणीतरी येईल, कारण एव्हरी जनरेशन गिव्हर्स गिव्ह.
मठामध्ये स्वामींचे नामस्मरण सर्व स्वामीभक्त मिळून करतात. यामुळे मठामध्ये सर्व स्वामी भक्तांमध्ये चेतना निर्माण होऊन मठ स्वामीमय होतो.
स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी सेवा ट्रस्टतर्फे दर गुरुवारी स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादाचे नियोजन स्वामी सेवेकरी योग्य आणि नियोजनबद्ध असे करतात. जवळजवळ 3 ते 4 हजार स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. या संपूर्ण महाप्रसादाचे नियोजन हे वाखाणण्याजोगे असते.
या मठामध्ये भक्तांची जी शिस्त लावण्याचं काम हे सगळे सेवेकरी करतात. स्वामींचं दर्शन घेऊन खूप बरं वाटतं. आठवड्यातला एक दिवस मिळतो आम्हाला आणि स्वामींची सेवा करायला मिळते. संपूर्ण कुटुंब आणि आमचे सर्व मित्रमंडळी येतात इथे आणि स्वामींची सेवा करतात, दर्शन घेतात, प्रसादाचा लाभ घेतात. खरंच खूप छान वाटतं, मनाला समाधान वाटतं.
आम्ही इथे 4-5 वर्ष येतोय आणि हे जवळजवळ आज 13 वर्ष, 13 ते 14 वर्ष झाली आहे मठाला. आणि इथे असा ओघ आहे का न सांगता येणारी माणसं आहेत. आणि तसं बघितलं तर दर गुरुवारी 1000-2000 रुपये माणसं असतातच असतात इथे. दर्शन घेतात, प्रसाद घेतात.
बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी भक्त इथे आहेत. प्रसादासाठी प्रत्येक गुरुवारी इथे असतात आणि आज लोकांना स्वामींची काही ना काहीतरी अनुभूती येते, म्हणूनसाठी आज इथपर्यंत स्वामी भक्त येतात आणि आज स्वामींचं दर्शन घेत आहेत आणि स्वामींबद्दल कृतज्ञता व्यक्त करून एक दर्शनाची कृतज्ञता व्यक्त करतात आणि लोक समाधानी होतात प्रसाद घेऊन देखील.
मी विद्याधर घोलप या स्वामी मठामध्ये गेले 2 वर्ष सेवा करतोय. निस्वार्थ सेवा फक्त आम्ही करतो. इथे येऊन फक्त स्वामींचं दर्शन आणि इथे आम्ही जेवण वाटप वगैरे असतं, त्याचं सेवा सेवा वगैरे करतो. रात्रीचे क्लिनिंग वगैरे असतात, क्लिनिंग वगैरे आम्ही करतो आणि जेवढं जमेल तेवढं फक्त इथे जे काय आहे ते स्वामींसाठी करायचं.
असा हा नवी मुंबईतील जुईनगर मठ म्हणजे स्वामी भक्तांचे प्रति अक्कलकोटच आहे. येथील स्वामी सेवा ट्रस्ट योग्य आणि शिस्तबद्ध नियोजन हे एक स्वामी सेवेचे उत्तम उदाहरण आहे. अशा स्वामी भक्तप्रिय जुईनगर मठाला एकदा तरी भेट ही दिली पाहिजेच आणि विशेष करून गुरुवारी. श्री स्वामी समर्थ.
स्वामींची सुंदर, शांत आणि देखणी मूर्ती, स्वामी भक्तांनी घेतलेले शिस्तबद्ध दर्शन आणि स्वामी सेवकांनी केलेले महाप्रसादाचे सुंदर नियोजन यामुळे नवी मुंबईतील हा मठ स्वामी भक्तांचे प्रेरणास्थान आहे. व्हिडिओ तर तुम्हाला नेहमीप्रमाणे नक्कीच आवडला असणार. तुमचे समाधान हीच आमची स्वामी सेवा. तर आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. स्वामींचा असाच एक सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.